नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Sadhan Shetkariमध्ये. मित्रांनो, आज दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो येत्या चोवीस तासाचा राज्याचा हवामानाचा अंदाज आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेण्याचा प्रयत्न करूया.
Audio Jungle.
सर्वत्र ढगाळी वातावरण तर काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मध्यम जोरदार ते हलका मुसळधार पावसाचा अंदाज राज्यातील बहुतांश कानाकोपऱ्यात राहण्याची शक्यता आहे. तर सविस्तर जिल्ह्यानिहाय आपण हवामानाचा आणि पावसाचा अंदाज आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात.
Audio Jungle.
तर व्हिडिओला त्या ठिकाणी सुरुवात करूया. तर मित्रांनो, सध्याच्या घडीला वातावरणामध्ये अचानक बदल होऊन राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये आज आणि उद्या पावसाचा अंदाज राहण्याची शक्यता आहे आणि या पावसाचा जोर जुलै महिन्याच्या वीस तारखेपर्यंत राहण्याची शक्यता भारतीय हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे.
Audio Jungle. Audio Jungle.
त्याचबरोबर बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र सोबतच अरबी सागराकडून येणारे बाष्पयुक्त वाऱ्यांचा पुरवठा मोठ्या प्रमाणावर सक्रिय असल्याने राज्यातील समुद्र किनारपट्टीवर असलेल्या गाव तालुक्यांमध्ये तसेच इतरही जिल्हे रिजनमध्ये सोबतच मराठवाडा, त्यानंतर उत्तर Maharashtra, विदर्भासहित बहुतांश जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर आज वाढत जाण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे.
Audio Jungle. Audio Jungle.
तर या पावसाचा सर्वसाधारणपणे जोर दुपारी तीन वाजतानंतर राज्यातील विविध जिल्ह्यात तालुक्यांमध्ये राहण्याची शक्यता आहे.
Audio Jungle.
तर सुरुवात करूया मित्रांनो आपण गोवा राज्यापासून. तर गोवा राज्याचा जर विचार केला तर पणजीमध्ये अतिमुसळधार पाऊस आज दुपारनंतर होण्याची शक्यता, सोबतच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, राजापूर सोबत कोंडाळी, सांगली, निपाणी, रायबाग, गोकाक, त्यानंतर कर्नाटक आणि राज्याच्या सीमेवर असलेले जेवढी गाव तालुके आहे विजांच्या कडकडाटासह मध्यम जोरदार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे.
Audio Jungle. Audio Jungle.
या ठिकाणी तुम्ही बघू शकता मित्रांनो, बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालेलं आहे.
Audio Jungle.
सोबतच इकडे अरबी सागरामध्ये अतिशय मोठं कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झाल्याने बाष्पयुक्त वाऱ्यांचा पुरवठा जबरदस्त स्वरूपाचा आपल्याला आज बघायला मिळण्याची शक्यता आहे.
Audio Jungle.
मागच्या दोन ते तीन दिवसांपूर्वी मुंबईमध्ये अतिमुसळधार पाऊस पडलेला होता आणि या पाऊस हा पुढं पुढच्या दोन ते तीन दिवस आणखी पडण्याची शक्यता मुंबई आणि मुंबई उपनगरांमध्ये भारतीय हवामान विभागाकडून देण्यात आलेले आहे.
Audio Jungle. Audio Jungle.
सोबतच या ठिकाणी चिपळूण, गोरेगाव, त्यानंतर मुंबई, मुंबई उपनगर, दिवेघार, दापोडी, खेड, गुहागर, चिपळूण, त्यानंतर प्रतापगड, लवासा, रोहा, Alibag, Pen, Panvel, Neral, Khopoli, Kamshet, Ambernath, Thane, Mumbai या ठिकाणी अतिमुसळधार ते मुसळधार पावसाचा अंदाज आज दुपारनंतर बघायला मिळण्याची शक्यता आहे.
Audio Jungle. Audio Jungle.
त्यानंतर आपण उत्तर महाराष्ट्राचा रिजन बघूया. या ठिकाणी मित्रांनो पालघर, डहाणू, कोंडाळी, जावर, त्यानंतर त्र्यंबकेश्वर सोबत इकडे गुजरात आणि राज्याच्या सीमेवर मध्यम जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज राहील. त्यानंतर नाशिक जिल्ह्यामध्ये नाशिक, इगतपुरी, सिन्नर, राजूर या ठिकाणी सर्वत्र ढगाळी वातावरण सोबत मेघगर्जनेसह काही ठिकाणी हलका पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेली आहे. विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस निफाड, सिन्नर, संगमनेर, कोपरगाव, येवला, मनमाड, त्यानंतर ताळवेद, वैजापूर, श्रीरामपूर, राहुरी, घोडेगाव, नगर जिल्ह्यामध्ये देखील विजांच्या कडकडाटासह आज पावसाचा अंदाज राहण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेली आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये अतिमुसळधार ऑरेंज अलर्ट धुळे जिल्ह्याला आहे. सोबतच सटाणा, मालेगाव, नाणे, साक्री, बोपखेल, त्यानंतर नंदुरबार जिल्हा, त्यानंतर दोंडाईचा, चिमनाटे, शिरपूर, शहादा, तरोडा, त्यानंतर इकडे जळगाव जिल्ह्यामध्ये देखील मध्यम जोरदार ते अतिमुसळधार विजांच्या कडकडाटासह जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. त्यानंतर इकडे विदर्भाचा रिजन पाहूया. विदर्भामध्ये मागच्या दोन ते तीन दिवसांमध्ये वर्धा, यवतमाळ, नागपूर, अमरावती या जिल्ह्यांमध्ये मध्यम जोरदार ते अतिमुसळधार पाऊस पडलेला होता आणि पुढचे दोन ते तीन दिवस देखील या सर्व जिल्ह्यातील तालुक्यांमध्ये पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेला आहे. सोबतच या ठिकाणी कर्नाटक, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड आणि महाराष्ट्र राज्याचे जेवढी काही सीमेवर असलेल्या गाव तालुक्यांमध्ये देखील जबरदस्त पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेले आहे. त्यानंतर इकडे नागपूर जिल्ह्यामध्ये देखील जबरदस्त पाऊस शहापूर, बैतूल, मुलताई, वरुड, चौसर, शिवरी म्हणजे एम पी आणि महाराष्ट्र राज्यावर सीमेवर असलेल्या गाव तालुक्यांमध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. सोबतच नागपूर जिल्ह्यामध्ये उमरेड, त्यानंतर कोंडाळी, भंडारा जिल्हा, त्यानंतर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये चंद्रपूर, ताडोबा, देसाईगंज, तिकडे गडचिरोली आणि छत्तीसगड राज्याच्या सीमेवर देखील जबरदस्त विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये देखील पांढरकवडा, आदिलाबाद म्हणजे आंध्र आणि राज्याच्या सीमेवर देखील पावसाचा जोर वाढत जाण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेली आहे. कारंजा, वाशिम, हिंगोली, पुसद, उमरखेड, खामगाव, लोणार, अकोला, अकोट या ठिकाणी पावसाचा जोर आज थोडा हलक्या स्वरूपाचा राहण्याची शक्यता असली तरी जोरदार वाऱ्यासह सर्वत्र ढगाळी वातावरण आपल्याला बघायला मिळू शकते. सोबतच अमरावती, अचलपूर, त्यानंतर धारणी या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढत जाण्याची शक्यता असून हलका पाऊस पडण्याची शक्यता अमरावती जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी आपल्याला हवामान विभागाकडून सांगण्यात येत आहे. तर हा होता मित्रांनो येत्या चोवीस ते अठ्ठेचाळीस तासाचा राज्याचा हवामानाचा आणि पावसाचा अंदाज. असेच हवामान अंदाज आणि पावसाचा अंदाजासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.